मुंबई मराठी पत्रकार संघातील दिवाळी अंक प्रदर्शनाचे आशिष शेलार यांच्या हस्ते उद्घाटन. मुंबई मराठी पत्रकार संघाच्या वतीने आयोजित वार्षिक दिवाळी अंक प्रदर्शनाचे उद्घाटन शनिवारी दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न झाले. अध्यक्ष संदीप चव्हाण, कार्यवाहक शैलेंद्र शिर्के तसेच विश्वस्त विश्वस्त राही भिडे आणि अजय वैद्य यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम अतिशय कौटुंबिक आणि उत्साही वातावरणात पार पडला. महाराष्ट्रातील दिवाळी अंकाच्या समृद्ध परंपरेचा उल्लेख करताना आशिष शेलार म्हणाले, दर्जेदार दिवाळी अंकाची ही सांस्कृतिक परंपरा जपण्याचे कार्य मुंबई मराठी पत्रकार संघ सातत्याने उत्तम पद्धतीने करत आहेत. इथल्या प्रदर्शनात विविध विषयांवरील उत्तमोत्तम अंक वाचकांना पाहायला मिळतात. तसेच संघाचा प्रदर्शन दर्पण ही हा दिवाळी दीपावली विशेष अंक अत्यंत दर्जेदार असल्याची त्यांनी विशेष प्रशंसा केली. प्रदर्शन मंगळवार दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत सकाळी अकरा ते संध्याकाळी आठ या वेळेत साहित्यप्रेमींसाठी खुले आहे. दिवाळी अंकाची ही परंपरा सोशल मीडियाच्या वाढत्या प्रभावातही अजूनही तेजाने चालू असून वाचकवर्ग पुन्हा एकदा प्रिंट मीडियाकडे आकृष्ट होत असल्याचे या निमित्ताने स्पष्ट झाले. या प्रदर्शनाला स्वतः आशिष शेलार यांनी भेट देऊन आयोजकांना शुभेच्छा दिल्या. दिवाळी अंकाची परंपरा पुढील अनेक दशकांपर्यंत अशीच जोमाने सुरू राहील, असा विश्वासही व्यक्त करण्यात आला.